लाल आणि समोरून पिवळं, हे खायला खूपच भारी असतं. मी लय खाल्लेलं.
लहान सण चिपकून देऊ.
तर काय काय होईल पण त्याचं?
मला चप्पल ठेवायचंय.
मग माझ्या आईला आत्ताच ठसका येऊन गेला, लय डेंजर, म्हणजे एकदमच घाबरून गेलो होतो आम्ही सगळे सगळे. मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. बघा, आज सकाळी सकाळी बाहेर आलो, मस्त एकदम गार, म्हणजे पावसाचं वातावरण झालंय वरती. वाटत नाही की पाऊस येईल, परंतु सांगता पण येत नाही, कारण की मुंबईचा पाऊस आहे, कधी येईल कधी जाईल त्याची गॅरंटी नाही. त्यामुळे चला आजचा ब्लॉग करतो स्टार्ट. स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन चॅनलमध्ये. अरे वा,
बटाटा कुठे
बटाटे ठेचा. सर वा, मस्त सकाळी सकाळी नाही घेतला बटाटा ठेचा बनवायला. बघा, बटाटे शिलून घेते आई उकडलेले मस्त. काय रोमा, झाले आंघोळ? मग आज कुठं जायचंय? कुठेच नाही जात? जेवला का मी? हा, नाही जेवला अजून? अरे वा, नाश्ता मिष्टा करून घे.
चाय पिली.
काय बोलतो?
चाय पिली.
चायच पिली फक्त, मी काही खाल्लं नाही चहा बरोबर. का रे खाल्लंय?
हा, खाल्ले. पाव पाव दोनच होते, दोन पाव खाऊन घेतले आणि चाय पिऊन घेतली.
हो का, शाबास. सकाळी सकाळी आईने दिला नाश्ता मस्त, बटाट्याची चटणी आणि चपाती. चला तर नाश्ता करूया. खेळून खेळून रात्री नुसता वास नव्हतो हा.
निस्तारा रोड उठतो राहते.
हा हा कसा कुंकुम करत होता बघितलं ना, कसा आरडत होते या.
आता मी सकाळी पाहिलं एक तुला वाटतं राजाच नाव घेतो, राजा नाव घेतो. आणि जर कधी तो राजा असताना आता तुम्हाला वाटलं असतं राजानंच नाव घेतो.
नाव घेतलं हा, त्याचा ओरडतो नुसता, करतो रात्रभर.
त्याचा त्याचा आरडतो, त्याचा त्याचा आरडतो. उठ उठ बसतो राती.
राजाचा मोबाईल बंद करणार पडेल जास्त, मोबाईल आणि यांची टीव्ही बंद करणे पडेल.
राजा उठून बसतो आणि असा हं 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 असं करतो. मी म्हणलं काय झालं तुले,
कचरा
हा
बोलत नाही काही नाही, डोळे लावून घेतो.
कचरा कचरा.
काय कचरा कचरा उचलून फेक ना मग बाहेर.
ते कोणती वल्ली ते गादी वल्ली करेल त्यांनी.
कोणती मग किती दिवस सुकतील ते आधी अजून?
आता ते काय सुकते का नाही सुकत नाही तुले.
आता थोडं पाऊस होता म्हणून ठेवून दिली बाहेर.
काल पण पाऊस आला होता ना, मग ते <laughs> काय ते बी
देव फेकून नाही सुकली, देव फेकून नाही सुकली तर काय करशील मग तुले. वास येतो तिचा.
मग ते पाणी घरात आलं 3 दिवस.
सगळं घरातलं पाणी जिरलं तिच्यामध्ये, गंधा वास येतोय.
जाऊ दे टाकून
जाऊ द्या, शेण बिन टाकून देऊ.
शेण.
शेणबीन पाहुणे गादी शेणबीन टाकून दे म्हणे. त्या पोरनं गादी बनवले तशी बनवून घे दोन गाद्या छोट्या छोट्या.
हां ते पण मस्त. गादी बघा, त्या दिवशी मी गेलो होतो देवाला, त्या दिवशी ही ओली झाली होती, तर अजूनपर्यंत सुकली नाही आहे. म्हणजे तिच्यामध्ये आई म्हणते की वास येतोय म्हणून.
कसं नुकसान होतंय माणसाचं बघा. काही घेणं ना देणं. आणि पाणी घरात आल्यामुळे ही गादी आम्ही खाली सोफ्याच्या खाली ठेवली, त्यामुळे खराब झाली आणि पूर्ण वास भरला आहे तिच्यात. आई आप्पा झोपायची तिच्यावर. आता ती बघू, जर चुकली तर ठेवू, नाही तर फेकावी लागेल. साईचा आलेला मला कॉल, कारण की साई आहे गावाला. बघा त्याला लय आठवण आहे.
आज जात होता तो, उद्या जात होता.
म्हणजे कसं असतंय, पोरग गावाला गेल्यानंतर त्याला पण फील होतंय की पप्पा कधी येता भेटायला.
आज सकाळी फोन आला म्हणे आज नको येऊ म्हणे, उद्या ये म्हणे. का म्हणलं मग आता काय करतो, जावं तर लागेलच.
हा काय रे साई? आली आता 15 दिवसानंतर गावावर ना.
अरे ओढणी पण घेतली नाही तुम्ही, असं चालेल.
हा काकू लय दिवस गावाला गेली होती, तर आज आली आमच्या इथं. म्हणजे ती आजी पण, तिकडची आजी पण आली काल आणि काकू आज आली. मस्त बरं वाटतं काकूला बघून. मी जिथं राहतो ना तिथं आमच्या घराच्या समोर एक गुलमोहराचं झाड आहे आणि त्याला आता म्हणजे या दिवसांमध्ये भरपूर अशी फुलं लागली आहेत. आणि बघा खाली पण कसं सडा पडलेला असतो फुलांचा, म्हणजे घर असं लाल बुन दिसतंय म्हणजे दाराशी फुलं असायची ना. आता या फुलं अशा अशा कलरमध्ये असलं ना की खायला खूप भारी वाटायचं. म्हणजे एक आणि हेच गुलमोहराचं झाड आहे. त्या झाडाहून मी लहान असताना माझ्या मामाच्या गावाला मी पडलो होतो.
हा
कारण की या गुलमोहराच्या झाडाचं एक झाडाचे ज्या फांद्या आहेत त्या खूपच तकलादी असतात. म्हणजे त्याच्यावर जर थोडंफार वजनही पडलं तरी त्या तुटून खाली पडतात. तर तशाच मी फांदीवर होतो. आणि याला शेंगा पण येतात मोठ्या मोठ्या, अशा शेंगा लांब सडक असतात. ती शेंग तोडण्यासाठी मी गेलो होतो लहान असताना. हा व्हिडिओ माझ्या मामाची मुलं पण बघत असतील, ते पण होते त्यावेळेस. त्यांनी पैज लावली होती माझ्यासोबत की तू चढून दाखव आणि ती शेंग तोड. तर त्या पैजीच्यासाठी मी त्या झाडावर चढलो आणि ह्या गुलमोहराच्या झाडावर मी पडलो होतो आणि माझ्या उजव्या पायाचा गोटा सटकला होता. तर तो अजून क्षण मला आठवतो. तर मला उचलून 4-5 लोकांनी नेलं होतं. मोराचं फुल आहे ना खूपच म्हणजे आकर्षण करते डोळ्यांना, म्हणजे लाल असं लाल आणि समोरून पिवळं, हे खायला खूपच भारी असतं. मी लय खाल्ले. आमसूल आमसूल लागतंय थोडंसं, पण लय भारी लागतंय खायला. तोडायला घेतले तुळशी पानं मस्त. काय साठी तोडते आई पानं?
हे खराब झाले ना पानं, मग ते चांगले करतो.
बघा काही काही खराब झाली आणि तण पण आलंय तुळशीमध्ये आमच्या. तुळशीच्या पानं खाल्ल्याने बघा आता मी तुळशीचं पान घेतो आणि चविष्ट मस्त खातो.
चांगलं पाहून घे.
बघा ह्याच्याने ना आणि शरीरासाठी पण चांगलं असतं तुळशीचं पान. म्हणजे मला ह्या गोष्टी करायला लय आवडतात. उचलू मामा.
मी घालतोय.
हां
आपण ना एक एक कापू असं.
हां काय करायचं त्याचं?
एक कापल्यावर ना हे असं काढल्यावर मग हे काढू, मग त्याच्यानंतर इथं पुष्ट आणू, पुष्ट अजून असे लावू.
हां पुस्तक हां हां
हे बघा, हे पुष्ट आहे ना, हे लावू तिथं.
हां
हे बघा, असे लावू आणि या इकडून लावू थोडंसं कापून.
ओके. काय करायचं त्याचं?
आणि ना त्याच्यानंतर याच्यावर हे फेविक्विक लावून इथं फेविक्विक लावून चिपकून देऊ.
काय काय होईल पण त्याचं?
मग चप्पल ठेवायचंय.
मग आपण आणलं नाही का चप्पल ठेवायचं?
अरे ते नाही, मी नवीन बनवू.
तुझ्या पद्धतीने बनवतो असं बनव. फेविक्विक आहे ना त्या दिवशी आणलेलं,
हा?
बकरी बनवली त्या दिवसाचं आहे ना फेविक्विक, ते फेविक्विक घे वापरते.
ते नाही. कोणतं?
ते आणलेलं राजा ते बघ. अरे पण लावून ते टिकेल का हो मा?
पाण्याने लगेच खराब होऊन जातो ते.
मग आमचा ओम तरी उठाठेवी करत असतो, काहीतरी गोष्टी आणतो आणि मला सांगत असतोय.
अरे
म्हणजे त्याला काहीतरी नवीन नवीन गोष्टी बनवायच्या असतात आणि सांगत पण नाही.
घरात चप्पल ठेवता मी.
बोलतो आता चप्पल ठेवायचं स्टँड बनवतो बोलतो. कसं काय याच्या डोक्यात काय काय कुठून कुठून काय काय विचार येतात मला कळत नाही. मित्रांनो झालंय आता पावसाचं वातावरण, बघू शकता तुम्ही एकदम असं वरच्या साईडला पूर्ण ढगाळ आलेत आणि गार हवा सुटली आहे, एकदम बढिया वाटतंय. असं वाटतंय ना की खरंच आता पाऊस येईल जोरात, कारण की पूर्ण शांतता झाली एकदम. झाडं बिडं काही चालत नाही आहेत, फक्त म्हणजे थोडे थोडे पानं हलतायत. आणि आमचा राकेश एवढ्या पावसाच्या वातावरणात सुद्धा कामावर आलेला आहे.
हा.
म्हणजे याला असं सुट्टी म्हणून नाहीच, सुट्टी असते पण हा सुट्ट्या घेऊन बरोबर म्हणजे त्याची त्याची लाईफ जगत असतोय, फिरत असतोय.
नाहीच नाही, सुट्टी नाहीच मला.
ए थांब ना बाबा, हा तू असं पळपळ करतो मी असं जवळून, म्हणजे हा नुसता पळपळ करतो, याला घरी जायची जास्त घाई असते.
हा, बघ बघ. हा.
हा थांबत नाही एका जागेवर.
हम्म.
हा थांबत का नाही एका जागेवर?
थांबतो ना, काय थांबायला काय?
थांबतो. बघ ना कसा पाऊस उठलाय.
हा.
येईल का पाऊस? गॅरंटी वाटते?
गॅरंटी.
ये बाबा रे, ये बघा ऑफिसचे दार पण कसे खुलतायत दादा. म्हणजे वारा पण येतोय आता थोडा थोडा, म्हणजे सांगता येत नाही, वादळ पण येऊ शकतं, पण पाऊस खूप जास्त येणार. खरोखर मॅडम पाऊस येणार, मला गॅरंटी आहे. तुम्हाला काय वाटतं, येईल का नाही? मॅडमचं काम चालू आहे सगळ्या गाड्यांवरचे नंबर चेक करायचं. तर चला मॅडम, म्हणजे इथं त्या मॅडम आहेत, डेपोवर आहेत, तर त्या सगळ्या गाड्यांचे नंबर घेत आहेत. काय आहे?
सरड्या.
कुठे तो? हा गेला गेला पळाला. चल चल घरी, चल घरी, चल चल ना.
खाली पडला. नाही,
किती सायकल फिरवतो मग दिवसभर?
मला चालवायची.
हा हाईट वाढून जाईल तुझी चालून चालून.
मला वाढवायची.
हा का?
राज्यभर झाल्यावर मी बंद करून सायकल.
खाणार आहे मी कचोरी खाईल.
हा?
कचोरी
ओमा तू खाणार आहे? अंडी 2 3 4 5. तुम्ही खाणार आहे काका?
मग
सर का बटाटा
ब्लॉक तर करा, ब्लॉक तर करा पाहायला पाहिजे.
बटाटा वडा भेटला तर काय झालं त्या पायाला रे?
तुम्हाला काय पाहिजे?
सायकल लागली, सायकल लागली.
मग त्याला ओम्याच्या नादात लागतो ना, म्हणून सायकल लागली तुला, बरोबर तसंच पाहिजे तुला.
गांडी संडास झाली.
त्यांना रस्त्यात ठेवलं सायकल,
तुला काय काय लागतं ते आज त्याला लागित आज. तू काय खाणार आहे?
रस्त्यात ठेवलं त्यांना सायकल रस्त्यात.
कचोरी खाणार आहे का समोसा खाणार आहे तू? समोसा खाणार आहे का कचोरी?
मी समोसा समोसा आणतो मध्ये.
मला कचोरी आणतो.
ते तुले तेजूल बटाटा वडा.
बटाटा
तुला ओमा?
मला बटाटा वडा सांग.
ओमाला काहीच खायचं नाही, जाय पटकन.
मी डोसा आणतो मग.
हा डोसा भेटतो तुला.
डोसा भेटत नाही.
100 रुपये काय काय म्हणून सांगा बरं.
100 रुपयाची येईल ते.
100 रुपयाचे एक एक, 12 रुपयाचे हे, 12 रुपयाचे हे, 12 रुपयाचे बाकी
चॉकलेट आणून दे.
हा, त्याला 100 रुपयाची चॉकलेट पाहिजे म्हणे, 100 रुपयाच्या.
15-15 रुपयाचं येईल.
हा,
15चा काकाचा 15.
आम्ही चाललोय समोसा घ्यायला, कारण की आता मला समोसा खायची इच्छा झाली सगळ्यांची. तर बघू आता गरम समोसा भेटतो काय तर, कारण की ह्या टायमाला समोसा खाल्ला की मजा वाटते जराशी. आईला कचोरी खायची, तेजूला वडापाव आणि मला खायचा आहे समोसा. राज आणि ओमला काय खायचं? तुला काय खायचं ओमा?
मला सँडविच.
तर ओमला सँडविच खायचं आहे, त्यामुळे आता बघू काय भेटतं ते.
कोण समजते?
शेटकडे आलोय आम्ही समोसा घ्यायला, राजा राणे म्हणून स्वीट इथं मस्त. आता समोसे बघू. ते बोलतात थोडेसे गरम आहेत, थोडे थंड आहेत. तर मग कचोरी एक कचोरी, दो कचोरी दो, तीन समोसा दो, वडापाव नाही घ्या.
समोसा गरम है क्या?
शेटकडे मस्त समोसे भेटतात इथं. समोसे मस्त गरमागरम काढून दिले त्यांनी आम्हाला. आता मस्त कलाकंद पण घेतलंय मस्त, समोसे आणि फाफडा आणि दोन कचोरी घेतल्या आहेत मस्त. तर चला आता करूया. मस्त आणलंय आता सगळ्यांना खायला फाफडा. आई वाटते सगळ्यांना फाफडा आहे, कचोरी आहे, तुम्ही बघितलं सगळं आहे.
फाफडा आता काय काय आणलंय दरवाजा लावत त्याचे उठवत
पिक्चर नको बदलो मा का बाबा, बाबाला बघायचं आहे, बघू दे. राजचं स्क्रूड्रायव्हर ओम्याने इथं फेकलंय म्हणे. आता हे सगळे शोधतायत पण ते काही भेटत नाहीये. कुठे फेकलं तो ओमा नेमकं?
आणि त्याला नाही एक सांगून द्या, इकडे येतो नको म्हणा, आपण आली तो बी लगेच येईन इकडे.
सापडणार नाही पण
काही भेटणार झालाय बा.
सापडणार नाही. कुठे गेलं काय गेलं
उतर खाली,
उतरतो.
तिकडे तिकडू नको.
इकडे रे मामा, इच्छू काढायचं तरी घेऊ इकडे.
चल ग बाई, इच्छू काढायचं काय गोष्ट, तुम्ही कुठेही काहीच खात नव्हतं.
कुठे गेलं काय
जेव्हा सकाळी नाही मा तिच्यानं ठसका येतो. माझ्या आईला आत्ता ठसका येऊन गेला, लय डेंजर, म्हणजे एकदमच घाबरून गेलो होतो आम्ही सगळे सगळे. ते जेवून पण बाम लावून दिला मग आईला. मग आता बरं वाटतंय, आता बरं वाटतंय नाही.
बरं वाटतं रे बाप्पा.
तू बाटला रे.
जेवण निघू निघू करे मा डायरेक्ट आधी दम थांबून गेलता.
बाबा पण
ते काहीतरी तिखट तुकट खाल्लं नव्हतं.
तिखट काय खाल्लं नाही रे बाबा.
हो, आज बनवली आमच्या इथं खिचडी मस्त. राजा आणतो सगळ्यांना वाढायला, म्हणजे घरातले कामं करतोय. ओम खाली आहे बेटा.
आण तू पाणी आण तुला.
तेजू आई जो बसली, त्यामुळे राजला आज थोडंसं काम करावं लागतंय घरात. बघा ताटं आणले राजा.
बसा, चलो.
राज मस्त कामं करतो घरात पण, म्हणजे राज शिकला आता घरातली कामं करायला का. खिचडी बनवली मस्त, आज मी सगळ्यांना वाढतो माझ्या हाताने. चला या जेवायला मग. तर करतो जेवण मी वाढून माझ्यासाठी. तर चला करूया जेवण. शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे तुम्ही? मजेत ना? I hope तुम्ही मजेत असाल. चला आजचा ब्लॉग करतो इथं जैन, पुन्हा भेटू नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघा, लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला उद्या भेटू नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. बघा वस्तू गेली पण हे सगळे सगळे शोधायला निघाले. तेजू पण चढली होती बघा लाकडांवर, पडली मिळली, हातापायाला लागलं तर बिनकामाचे वांदे होतील. चल.